हे बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो, ह्याच्या बाऊलमध्ये ना चिठ्ठी ठेवली आहे, चिठ्ठी ठेवली आहे. त्या चिठ्ठी उचलायची
मेरा पती मेरा
आणि जे त्यामध्ये येईल ना त्या दोन शब्द.
मळ्यात रे बाबा, तळ्यात रे बाबा, मळ्यात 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 मळ्यात.
हे बघा, पुन्हा दुसरा रील्ससाठी बघा तयार. मित्रांनो, आपल्याला आपली सत्यनारायण पूजा तर झाली आहे आणि आता लहान मुलांचे ना का इथे गेम्स चालू आहेत. बघा, हे चिठ्ठीमध्ये जे येईल ना ते त्यांनी बोलायचं, ठीक आहे. त्याचप्रमाणे इथे बघा, महिलांचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम पण चालू झाला आहे. हे बघा, इथे सगळ्या महिला आहेत आमच्या एच विंगच्या या महिला आणि इथे सगळे आमचे मंडळी बसले ते सगळे इकडे. इकडे बघा, आता त्यांचा सर्व प्रोग्राम चालू झाला आहे. हा, ठीक आहे. तर बघा, इकडे आता हळदी कुंकवाचं सर्व सामान ठेवलेलं आहे. हे हळदी कुंकवाचं वाण आहे आणि इथे सर्व आहे. बघा, हे सर्व महिलांचं चालू झालं आहे हळदी कुंकू.
चाहिए तो I love you बोल सकते हो.
आता पुढे.
आपली आपली पर्स आपल्या पतिदेवांच्या हातात देऊन टाका.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
चला, आपण बॉल खेळू.
आता मित्रांनो, आता हे पूर्ण इथपर्यंत होईल. हे झालं की मग मुलांसाठी, जेंट्ससाठी कार्यक्रम होणार आहेत, प्रोग्राम. तर ते आपण ह्या पुढे बघूया. चला.
लायन.
चिराग.
वा, जिंकला.
Very good. क्या नाम है तुम्हारा? आर्या. आर्या, आर्या को देखेंगे हम क्या चिट्ठी आया है.
ए, भूत का नाम दे दे, इसका ही पहला नाम.
Five water animal.
Fish. आगे का नहीं आता.
तू मत बोला अभी, तू झालं ना.
डॉल्फिन, Starfish, crocodile.
नाही. Okay, very good.
बेटा त्रिशा, त्रिशाला आता काय चिठ्ठी आली बघूया आपण.
Five Indian leaders name.
Five Indian leaders name, म्हणजे आपले लीडर्स कोण कोण होते कसं.
बड़े बड़े लीडर्स इसका पढ़ा है.
Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Bhagat Singh,
Yes. Yes.
बरोबर आहे.
Nehru,
बरोबर.
Doctor Babasaheb Ambedkar.
Very good.
Very good, clap.
Good, very good. Next.
Next, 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 next. पर्ची आ गया है. वाह वाह वाह.
वा वा वा.
वाह वाह, five lines on my father. वाह वाह.
वा वा, क्या है क्या?
Five lines on my father.
ज्यांनी गेम अरेंज केला त्यांच्याच मुलीला चिठ्ठी आलेली आहे की वडिलांबद्दल फाय लाईन्स बोलायच्या आहेत. Okay, very good.
My father is my superhero.
मला सत्कार करा.
वा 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 वा.
I love my father very much. He always supports me.
नाही आणला? नाही होता दे, मी आणतो दे. हो गया पाच. अरे, स्पीच ही देने का डायरेक्ट.
My father name is Sandeep Awasthi.
One more.
Last time.
And my father love me too.
हो, मस्त. चला, आता बाकीचे गेम्स बघूया. चला, मराठी पोएम बोलतो. हा, बोल लवकर, बोल लवकर. तू पाठीमागे आ ना.
मित्रांसोबत शेतात केली गम्माडी गंमत, चिंचे पेरू आवडे नुसती झिम्माडी झिम्मत, पावसात चिंब भिजलो नाचलो झिम्माडी झिम्मत. घरात आल्यावर आईने केली मस्त मरम्मत, बाबांनी केला चहा, छान आलं घालून फक्कड झालं.
मित्रांनो, इथे बघा, लहान मुलांसाठी आहे ना संगीत गुरुची जी संगीत गुरुची स्टार्ट झाले. हे बघा.
काय खाताय? काय खाताय बाबा?
चिवडा.
काय खाताय? काय खाताय?
गाईज, हे लोक तयारी करत आहेत रीलची. सो
ए दे एकदा मला दे रे.
ए नाही, काकांनी कोणाला दिलं नसतं.
दोन, तीन, स्टार्ट.
हे बघा, पुन्हा दुसरा रील्ससाठी बघा तयारी चालू झाली. चला, झाला. हे बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो, ह्याच्या बाउलमध्ये ना चिठ्ठी ठेवली आहे, चिठ्ठी ठेवली आहे. त्या चिठ्ठी उचलायची
मेरा पती मेरा
आणि जे त्यामध्ये येईल ना त्यांना 2 शब्द.
Handsome, handsome.
Sorry sorry, ए डबल डबल.
नाही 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 नाही, हो, आहे, आहे, आहे.
झालं झालं, आता झाली.
वापस नको नको, परत व्हिडिओ. भला है बुरा है जैसा भी है, मेरा पती हँडसम है.
वा वा वा, छान छान छान. काय या दुसरे.
खूप चांगली चिठ्ठी आली आहे तुम्हाला, खूप चांगली आली आहे.
नाही तर काय काय.
अरे मध्ये मुलांनो, मध्ये कशाला येत आहे?
या या या, लवकर या.
मजा आहे.
परत परत गाणं बोला, परत परत.
सेम आले. मेरा पती खडूस.
चालू आहे ना, हे काय नाही, कट कर सकते हो वैसे भी.
पती
एकच घ्या चिठ्ठी हा.
दक्ष मागे. बोला बोला.
चॉकलेट बॉय है.
वा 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 वा.
वा वा, टाळ्या टाळ्या.
भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा नहीं, ये बहुत अच्छा पति है मेरा.
क्या है?
निकम्मा है.
काय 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 मतलब?
चालू चालू झालं, असं पकडा.
आता तुम्ही बघू शकतात नावं घेणार.
भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा दीवाना है.
मस्त मस्त. बघायचंय तुला.
बुरा है जैसा भी है, मेरा पति काम चोर.
वा! अरे रे,
बहुत अच्छा, बहुत अच्छा.
सही पकडे.
सही पकडा है.
दादा, पुढे पुढे जा, पुढे जा. हा.
भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा हीरो है.
ओ हो, कडा कडा कडा.
मेरा पति सिकंदर है.
ओ हो.
बुरा है मेरा पति कमीना.
बुरा है जैसा भी है, मेरा पति आलसी.
वा वा, सच में आलसी हो क्या?
मेरा पति मेरा भोला.
वा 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 वा.
पहिला गाणं भला है बुरा है.
जरा जवळ लेलो.
मेरा पति दिलवाला है.
वा वा वा. आता, सोड. अरे हलवत असं हलवायचं नाही.
भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति बहुत रोमांटिक.
बाबा! अरा.
वा
मेरा पती नसीब वाला है.
वा. तर मित्रांनो, महिलांसाठी संगीत खुर्ची चालू झाले आहे. खूप जण होते, पण तो आता एवढेच राहिलेत. हो, एवढेच लास्ट स्पर्धक राहिले एवढे एवढे.
सर्व लेडीजला माझी विनंती, माझ्या
चला बघूया विनर कोण होतं ते बघूया आपण थोड्या वेळाने. चला बघा मित्रांनो, आता एवढे दोया तिघीच राहिल्या, 3 मध्ये 2 निघणार.
जो जिंकेल त्यांना विशाल थोरात यांच्याकडून पाळण्यात बसवण्यात येईल. ते खर्च करतील पाळण्याचा. त्यांनी स्पॉन्सरशिप घेतलेली आहे. त्यांना सिंगापूरच्या आकाश पाळण्यात बसवण्यात येईल.
ओ my God, वहिनी हरलेल्या आहेत, जिंकल्या आहेत. वा, काँग्रेस काँग्रेस.
आता असे पण आम्ही कपडे मशीन मध्ये धुतो तरी पण वाचले 1000 रुपये.
चला पुढचा.
तर
तर मित्रांनो, आता महिलांच्या झालं संगीत खुर्ची, आता मुलांची चालू झाली, म्हणजे जेंट्ससाठी. लहान मुलांचे पण झाले सगळे. आता बघूया यामध्ये पुरुषांमध्ये कोण जिंकतं ते बघूया आपण. हे बघा, हा ठीक आहे, चला. आमच्या मंडळाचे अध्यक्षच बाहेर गेलेत पहिल्या राऊंडमध्ये. <laughs> चला चला, सेकंड राऊंड चालू ना. आमचा दादा आउट झालाय, आता बघूया दादा आउट. मित्रांनो, मी एंट्री मारले, बघूया मी तर जिंकतो की नाही. चला, हो आमचे
नाचा नका या पोराला, तुमच्या बघा पोरगा असं नाचते, एवढा उत्सुक आहे भांडे धुवायला. बघा तरी पण नाही हरला. बघा बघा बघा, आम्ही बघा कशी लगेच लगेच हरलो.
पप्पा, दोन वेळा तू एकाच जागे बसलास.
देऊ नका.
ए जिंकलो संगीत खुर्ची.
सूरज कनोजिया.
चला मित्रांनो, महिलांसाठी आता तळ्यात मळ्यात हा गेम चालू होणार आहे. हे बघा, रस्सी ठेवले. तळ्यात बोललं की पुढे, मळ्यात म्हणजे मागे. ठीक आहे. हे बघा, हे सांगता सर्वांना इन्स्ट्रक्शन सांगतात आहे. चला, चालू झाला की पुन्हा आपण स्टार्ट करूया व्हिडिओ.
मळ्यात रे बाबा, तळ्यात रे बाबा, मळ्यात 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 मळ्यात.
मित्रांनो, पुन्हा स्टार्ट झाला गेम.
तळ्यात मळ्यात मळ्यात
नाही नाही, आउट आउट आउट, दोन आउट जाय. रुको रुको रुको. अरे आंटी आउट हो गए, आंटी आउट हो गए, तुम्ही आउट हो गए दोन.
मळ्यात.
अरे इकडे इकडे थोडा डिस्टन्स रखो ना, धक्का नहीं लगेगा.
आम्ही तुमच्या डोंगरावर. तळ्यात तळ्यात मळ्यात.
नाही, वहिनी आउट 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 आउट, वहिनी आउट झाल्या, आउट झाल्या, आउट झाल्या.
हरले का?
हा, असं असं बरोबर, आता बरोबर आहे.
जमतं मला, जमतं.
हा बरोबर. थोडा डिस्टन्स घ्या ना जरा, डिस्टन्स घ्या. हे जरा इकडे या बाळा, हे बाळा इकडे ये ना जरा. हा, धक्का नाही लागणार.
तळ्यात. सूरज कनोजिया, सूरज कनोजिया, जिथे कुठे तिथे तरी दंग मंजूर द्या. तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. अरे तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात. लय स्ट्रॉंग आहे आता. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
नहीं नहीं, आप देखो मैं ओ भाभी, आप उसको मत देखो, आप आगे देखो, उसको देख के आप कर रहे हो. हाँ, ऐसा नहीं, आउट हो जाएंगे फिर. हाँ, मग ते बघून करते ना म्हणून.
मी कन्फ्युज त्यांच्यामध्ये जास्त. कोण तळ्यात कोण मळ्यात, मला अजून नाही.
आप आगे देखो, आगे देखो.
आपके पति को सामने वो खड़ा करोगे आपके, उनके तरफ देखो.
हाँ,
नाही, मुलं असू देत मध्ये, म्हणजे दिसणार नाही.
आता
ओ, खोलो खोलो भाभी.
मळ्यात उभे राहा, मळ्यात मळ्यात उभे राहा. लेकरा हो बाजूला व्हा.
आप आगे देखो, आगे देखो, उधर मत देखो. तो आप
स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. घ्या, आउट झाल्या.
जाय, चल आउट.
युट्यूबरच्या वाईफ आउट झाल्या.
खाने का आरंभ अभी शुरू होने वाला है. जल्दी से खाना खाने के लिए रेडी हो जाए.
ए मॅडी, चिटिंग आहे चिटिंग.
सब अपने पर्स निकल के साइड में रख दीजिए. जिन्होंने पट्टी बांधी हुई है रुमालों से.
सब बच्चों से भी निवेदन है, खाना खाना शुरुआत करें. सतीश, जल्दी जल्दी पैर हाथ हिलाइए.
कुठं जायचं तुम्हाला?
मी आलोय का? मी जिंकलो का? मी आलोय का? मी आलोय का?
कुठं जायचं कुठं पण? हे कोण आहे? वाडकर, मला माझ्या घरी सोडा प्लीज.
आपण आमचे गेम तर झालेत खेळून. आज सर्वांना लागली भूक, तर सर्वांसाठी आम्ही बघा इकडे जेवणासुद्धा व्यवस्था केलेली आहे. सर्वजण जेवतात आहे. हे बघा इकडे, हे बघा इकडे, हे देखो, एक भी खा रही है, ये भी है. हाँ, अच्छा है, हो, thank you. हे बघा, सगळ्यांना जेवतात आहे. इकडे पण आहेत, हे बघा इकडे सुद्धा आहेत. हे बघा, हे बघा.
पुरी.
इकडे इकडे युवांश आहे, इकडे दीक्षिता वगैरे पण आहे. दीक्षिता, हे बघा इकडे. हा, ए बल्लू, ए बल्लू. मित्रांनो, आता आम्ही सर्व कार्यक्रम संपलेत. आता जे आम्ही लहान मुलांसाठी कार्यक्रम हे घेतले होते स्पर्धा, त्याच्यामध्ये सर्वांना आम्ही प्राईज देतोय. प्राईज म्हणजे गिफ्ट.
हा.
हां, शाबास. सर्वांनाच, म्हणजे कोण जिंकलं कोण हरो, सर्वांनाच आम्ही प्राईज देतो.
आता एकदा तुझं नाव?
आम्ही लहान मुलांसाठी आणले. जा मम्माकडे घेऊन जा.
नाव सांग.
चला.
नाम.
नाम सांग शिव, नाम बोल.
नाम.
चला.
शिव बघा.
चला, सर्वांना मुलांना भेटणार गिफ्ट.
ये पुढे, आगे आ जाओ. नाम बोलो, फुल नाम, जोर से, जोर से, जोर से.
शिवांगी ज्योती. शिवांगी ज्योती.
नाव सांग, नाव सांग.
चला.
माईकची गरज होती आपल्याला.
हाँ, बीच में, बीच में. यहाँ से एक साइड घुमाते जाओ.
काकाला सबस्क्राईब करा.